तब्बल पंचेचाळीस दिवसाचा प्रचार झाल्यानंतर अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh Lanke यांनी आत्ताच मतदान केलेलं आहे. आपल्यासोबत Nilesh Lanke आहेत. पंचेचाळीस दिवसाचा प्रचार आणि आज मतदान, एकूण कसा प्रवास आहे सगळा?
या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक मला एक आगळी वेगळी निवडणूक पाहायला मिळाली. मी अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या, अनेक निवडणुका म्हणजे नेतृत्वाची भूमिका केली, पण ह्या निवडणुकीचं चित्रच एक तर वेगळं होतं. मी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये फिरलो त्यावेळेस लोकांचा इतका उत्स्फूर्तपणे सहभाग मला पाहायला मिळाला. प्रत्येक ठिकाणी मी ठरलेल्या वेळेपेक्षा चार चार पाच पाच घंटे उशिरा गेलो तरी लोकांनी त्या ठिकाणी माझं स्वागत केलं मोठ्या प्रमाणात. काही लोकांनी, गोरगरीब लोकांनी मला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मदत पण केली आणि या सगळ्या प्रक्रियेचा सगळा अनुभव घेऊन आज खऱ्या अर्थाने ह्या निवडणूक मतदानाचा हा शेवटचा टप्पा आणि त्या निवडणुकीच्या मतदानाच्या घटनेला या ठिकाणी मतदानाला जात असताना मी म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण की ज्या गावामध्ये मी मतदान करतो त्या गावाने मला सरपंच ते आमदार पदापर्यंत मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिले, माझ्याबरोबर पाठीशी राहिले आणि आज त्याच गावामध्ये मी लोकसभेचा उमेदवार या नात्याने या ठिकाणी मतदान सुद्धा नोंदवलेलं आहे.
खूप वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार पाहायला मिळाला, आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. याच्यात काय चढ उतार तुम्हाला अनुभवायला मिळालेले?
चढ उताराची काळजी करणारा माणूस नाही, मी एक योद्धा आहे आणि तो योद्धा कुठल्या गोष्टीचा विचार न करत लढत असताना कुठल्या गोष्टीचा तमा न बाळगणारा मी एक कार्यकर्ता आहे. मुळे फक्त ध्येय एकच, या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल यासाठी मी प्रयत्न केला. विजय तर माझा निश्चित आहे.
बरेच आरोप प्रत्यारोप झालेले आहेत तुमच्यावर, फार धमकी देण्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे आरोप झालेत आणि आज मतदान होत आहे, तर तुम्ही पण एक हे केलेलं होतं, सांगितलं होतं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा ही निवडणूक आहे. कशा प्रकारे ही निवडणूक पूर्ण तुम्ही?
मी पहिल्या दिवसापासून, मी नाही अख्खा मतदारसंघ सांगतो की ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळाली. या मतदारसंघामध्ये आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या स्थापनेपासून एवढा पैशाचा पाऊस कुणी पाहिला नसून एवढा महाभयंकर पैशाचा पाऊस पडला. माझ्याकडे ते भाजपचा कार्यकर्ता काल पकडला, त्याच्या गाडीत आठ नऊ लाख रुपये निघले. तिकडं वनकोट्याला एक शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख पकडला, त्याच्या गाडीत पैसे सापडले. छोटे मोठे तर प्रत्येक गावात कार्यकर्त्यांच्या खिशांनी पैसे निघले. म्हणजे धनशक्तीचा वापर केला ना, धनशक्तीचा वापर केला, प्रशासनाचा वापर केला, पण शेवट जनतेचा मूड बदलला ना, सर्वसामान्य जनतेची जनभावना तयार झाली ना, त्याला कोणी रोखू शकत नाही.
आज मतदान होत आहे, कसं, किती आत्मविश्वास आहे, कसं पाहताय?
आत्मविश्वास नाही, मीच निवडून येणार आणि कमीत कमी दोन लाख मतांनी निवडून येणार.
तर हे होते Nilesh Lanke, ज्यांनी आज विश्वास व्यक्त केला आहे की कमीत कमी दोन लाख मतांनी मी निवडून येईन. लैलेश बारगजे, Zee चोवीस तास, अहमदनगर.